नमस्कार. रागिणी खूपच अस्वस्थ असते, कारण सगळं सत्य समोर आल्यानंतर तिला काय बोलावं ते सुचत नसतं. भूमीच्या मास्टर प्लॅनमध्ये ती चांगलीच अडकलेली असते. त्याच वेळेला आकाश रागिणीजवळ जातो आणि तो खूपच चवताळलेला असतो. आकाश रागिणीला बोलतो, आई बोल, तू माझ्या बाबांना मारलंस, तू माझ्या आईला मारलंस, अगं तुला हे सर्व करताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा रागिणी म्हणते, आकाश अरे माझ्यावरती विश्वास ठेव, मी असं काही केलेलं नाही आकाश. अरे मी असं का करेन? आई तुला तरी वाटतं मी माझ्या सख्या भावाला मारेन? नाही आई नाही, मी माझ्या सख्या भावाला नाही मारलं. माझ्यावरती विश्वास ठेव ना, माझ्यावरती जर का विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा मात्र आजी म्हणते, रागिणी अगं कसा विश्वास ठेवू तुझ्यावरती? आता मात्र बस झालं रागिणी, आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही. अगं प्रत्येक वेळेला आम्ही तुझी बाजू घेतली, प्रत्येक वेळेला तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिलो, पण माझ्या या पोराला उद्ध्वस्त करण्यासाठी तू याच घरात राहून कटकारस्थानं करत होतीस आणि आम्ही मात्र तुझ्या पाठीशी ठामपणे उभं होतो. ती बिचारी भूमी धडपडत होती तुझं सत्य समोर आणण्यासाठी. मी तिला नाही नाही ते बोलले, पण तिने मात्र तिचा शब्द कधी मागे घेतला नाही. ती तिच्या शब्दावरती ठाम होती. ती सारखी ओरडून ओरडून सांगत होती की खरंच सांगते मी, आत्याच खऱ्या गुन्हेगार आहेत, आत्यानीच आकाशच्या आई वडिलांना मारलंय, पण आम्ही मात्र त्याच्यावरती विश्वास ठेवला नाही, कारण फक्त आणि फक्त तुझ्यावरचा विश्वास. पण तू तर एक नंबरची नालायक आणि विश्वासघातकी निघालीस. खरं तर तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवण्यापेक्षा तुझ्यापासून लांबच गेलो असतो तर बरं झालं असतं. आता मात्र मला तुझ्याशी काही बोलायचं नाही, तुझ्याशी कोणता संबंध ठेवायचा नाही. काही झालं तरी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का रागिणीला बसलेला असतो. त्यावेळेला रागिणी म्हणते, प्लीज मला समजून तर घ्या, मी काही केलेलं नाही, मी मुद्दामून असं का करेन? अरे मी खरंच सांगते, उगाचच माझ्यावरती नसते आरोप होतायत. तेव्हा आकाश म्हणतो, आम्ही सगळं लाईव्ह ऐकलंय, तरी सुद्धा तुझ्याजवळ अजून सुद्धा बोलायला काही आहे? तेवढ्यात पारितोष पोलिसांना घेऊन आलेला असतो आणि पारितोष मोठ्याने बोलतो, भूमी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी पोलिसांना घेऊन आलोय. तेव्हा रागिणी बोलते, आकाश प्लीज, अरे या सर्व घरातल्या गोष्टी आहेत, त्या घरातच मिटवूया. तेव्हा भूमी बोलते, सॉरी, तुम्ही माझ्या सासू सासऱ्यांना मारताना विचार केला नाही. तुम्ही माझ्या नवऱ्याला वेडं ठरवत होतात, इतकी वर्ष त्याला चुकीच्या गोळ्या देत होतात आणि आता मात्र त्याच्याच जीवावरती उठलात आणि म्हणताय की तुम्हाला तुम्हाला घरातच राहायचंय, सगळे काही प्रश्न घरातच सोडवू, तर तसं होत नाही ना. खरं तर तुमच्या तोंडाला काळं फासून तुमची धिंड काढावी अशी वाटते, पण काय करणार, माझ्या बाबांनी माझ्यावरती केलेले संस्कार आड येत आहेत, नाहीतर तुम्हाला तुमची अवस्था नक्कीच दाखवली असती. पण आता मात्र बस झालं, आता मात्र खूप झालं, आता मात्र मला तुमचं काही ऐकायचं नाही. तुम्हाला लवकरात लवकर शिक्षा करायची आहे आणि त्यासाठी मी जीव तोड प्रयत्न करणार. मग काही झालं तरी सुद्धा चालेल, मी तुम्हाला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का आकाशला बसलेला असतो. आकाश रागिणीला म्हणतो, भूमी बोलते ते योग्य आहे, पारितोष बरं झालं तू पोलिसांना घेऊन आला असते. त्याच वेळेला भूमी पोलिसांच्या हातात सगळे पुरावे देते आणि पोलिसांना म्हणते, याची प्रत्येक कॉपी प्रत्येकाकडे आहे आमच्याकडे, त्यामुळे या रागिणी पटवर्धनने जरी कुणाला फितवण्याचं काम केलं तरी सुद्धा ती कोणालाही फितवू शकत नाही, असं काम चोख मी करून ठेवलंय. त्यामुळे रागिणी पटवर्धन असा विचार सुद्धा करू नकोस की मी तुला माफ करेन, कारण भूमी तुला कधीच माफ करणार नाही. आता मात्र बस झालं, आता मात्र तुला याची शिक्षा मिळणारच. तेव्हा लगेच रागिणी बोलते, भूमी हवं तर मी तुझ्या पाया पडते, तुझी माफी मागते, पण प्लीज मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नकोस. तेव्हा भूमी बोलते, नाही, मी तुम्हाला स्वीकारणार नाही आणि तुम्हाला या घरात सुद्धा ठेवणार नाही. काही झालं तरी तुम्हाला हे घर कायमचं सोडावंच लागेल आणि तुम्हाला इथून कायमचं निघून जावं लागेल. मला तुमचं तोंड सुद्धा बघायची इच्छा नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का रागिणीला बसलेला असतो. रागिणीला काय बोलावं तेच समजत नसतं. रागिणी खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला रागिणी म्हणते, भूमी प्लीज असं नको करूस ग, समजून घे ना. अगं तू नाही समजून घेणार तर कोण घेणार? तेव्हा मात्र भूमी बोलते, हो का, मी समजून घ्यायचं तुम्हाला तर मला नाही जमणार. आता मात्र बस झालं, आता मात्र मला तुम्हाला समजून घ्यायचंच नाही. आता जे काही होईल ते होईल, पण लवकरात लवकर तुम्हाला शिक्षा करायचीच आहे आणि त्याचसाठी मी धडपड करते. पण आता मात्र मी तुम्हाला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच घाबरते. रागिणी आकाशचे पाय धरते तर आकाश चक्क तिला लाथाडतो आणि म्हणतो, रागिणी आत्या माझ्याशी कोणता संबंध ठेवू नकोस, कारण मी स्वतः तुला कधीच माफ करणार नाही, कधीच तुला माझ्या जवळ येऊ देणार नाही. आता मात्र तू माझ्या समोरून चालतं पडायचं, माझ्या समोर सुद्धा यायचं नाही आणि जर का येण्याचा प्रयत्न केलास तर मी काय करेन, तुझा जीव सुद्धा घेईन. तेव्हा मात्र रागिणी खूपच घाबरते. तेव्हा रागिणीला कळून चुकलेलं असतं की आता आपलं काहीच होणार नाही.
आपण इथे काहीच बोलण्यात अर्थ नाही. तेव्हा अभिजित मधी पडतो आणि तो बोलतो, आकाश मान्य आहे आईच्या हातून चुका झाल्या, पण तिने तुझ्यासाठी काय काय केलंय. अरे आमच्या आमच्यापेक्षाही जास्त तिने तुझ्यावरती प्रेम केलं. त्याच वेळेला मोठ्यानी भूमी बोलते, हो केलं ना, त्यांनी आकाशवरती प्रेम केलं, पण ते का? फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी, कारण ही सर्व प्रॉपर्टी आकाशच्या नावावरती होती म्हणून म्हणून त्यांनी आकाशवरती मनापासून प्रेम केलं. पण ते प्रेम नव्हतं तर एक प्रॉपर्टीची हव्यास होती. तेव्हा मात्र रागिणी बोलते, भूमी तू गप्पा बस, नाहीतर तुझं थोबाड फोडेल. आणि ती तिच्यावरती हात उचलणार तेवढ्यात आकाश रागिणीचा हात धरतो आणि जोरात मुरगळतो आणि म्हणतो, आई माझ्या भूमीवरती हात उचलण्याची हिंमत करू नकोस. मुळात मी तुला आई का म्हणतोय? तू कैदासी नाहीस कैदासी, आणि तू माझ्यासमोर उभं राहू नकोस. आत्ताच्या आता तू इथून चालतं पड आणि परत तू माझ्यासमोर कधीच येऊ नकोस. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का रागिणीला बसलेला असतो आणि आकाश जोरात रागिणीला बाहेर ढकलतो आणि इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, इन्स्पेक्टर साहेब घेऊन जाईला आणि परत कधीच हिचा चेहरा मला बघायचा सुद्धा नाही. आता मात्र बस झालं, आता जे होतंय ते होऊ देत, पण लवकरात लवकर या बाईला माझ्या समोरून हलवा, कारण मला या बाईचा चेहराच बघायचा नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब रागिणीच्या हातात बेड्या ठोकतात आणि म्हणतात, चल बाई चल, तुझं जेल तुझी वाट बघतंय आणि तिथेच तुला आता काही कटकारस्थानं करायची असतील याचा विचार कर. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणीला काय बोलावं तेच समजत नसतं. रागिणी खूपच घाबरलेली असते. रागिणी हातापाया पडत असते, पण आकाश मात्र त्याच्याकडे पाठ फिरवतो आणि आकाश भूमीला म्हणतो, भूमी मला माफ कर, माझं चुकलं, या बाईवरती मी विश्वास ठेवला होता, पण खरंच माझं चुकलं. तेव्हा भूमी बोलते, आकाश it's okay, अरे त्यात काय एवढं, सोड विषय, मला आता या गोष्टीच्या बाबतीत बोलायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, पारितोष आणि भूमीचा प्लॅन यशस्वी झालाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.